यावल तालुक्यातील कोरपावली, हरिपूर, मोहराळा, महेलखेडी या भागात राष्ट्रीयकृत युको बँकची शाखा कोरपावली येथे अनेक वर्षापासून कार्यरत आहे. चार गावांचा समावेश असल्याने बँकेच्या खातेदार व ग्राहकांची संख्या मोठी आहे. परंतु बँकेची जागा कमी पडत असल्याने ग्राहकांना मोठ्या सुविधेचा सामना करावा लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. बँकच्या ग्राहकांना उभे राहण्यायोग्य जागा उपलब्ध नसल्याने ग्राहक व ठेवीदार यांना मोठी तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे दिसून येते. बँकेच्या बाहेर उन्हात लाईनीत थांबण्याची वेळ येऊन ठेपली आहे. दोन वेळा शाखा व्यवस्थापक यांनी नवीन जागेची पाहणी केली, मात्र गावात जागा उपलब्ध असूनही बँक व्यवस्थापक दुर्लक्ष का करीत आहे असा प्रश्न सुज्ञ नागरिकांना पडला आहे. सदर बँकेचे ATM गावात उपलब्ध नाही. पासबुक प्रिंट मशीन बंद असल्याने ग्राहकांची गैरसोय होत आहे. कोरपावली शाखेच्या कार्यक्षेत्रात सुमारे चार गावांचा समावेश आहे. परिणामी बँकेत दर दिवशी गर्दी असते. दूर अंतरावरून पैसे काढण्यासाठी आलेल्या ग्राहकांना तासन तास थांबावे लागते. मशीन बंद असल्याने एकाच कर्मचाऱ्यास सर्व कामे करावी लागत असल्याचे निदर्शनास येत आहे. ग्राहकांमध्ये बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक, पेन्शनधारक यांना त्रासदायक होत आहे. बँक व्यवस्थापक यांच्या हलगर्जीपणामुळे ग्राहक वेठीस धरल्या जात असल्याची तक्रार सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामुळे बँकेच्या या समस्यांकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन ग्राहकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.